नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कसे वाढणार, त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील महत्त्वाची घडामोड आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा सुद्धा करा, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. करू शकता आज पिंपळगाव बसवंतला सर्वाधिक उन्हाळा कांद्याची आवक बघा, सविस्तर महत्त्वाची अपडेट, काय भाव भेटला तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक या ठिकाणी आज दिसून आली, ज्यात सर्वाधिक आवक पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 14,400 क्विंटलची, पुणे या ठिकाणी 9,925 क्विंटलची, मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 7,177 क्विंटलची झाली होती. आणि लाल लोकल उन्हाळी आणि पांढरा कांद्याच्या आवकेत आज लाल कांद्याचा सरासरी दर 2200 ते 2500, लोकल 2000 ते 2500, पांढरा 2925 ते 2925, उन्हाळी कांदा 2500 ते 2800 असा दर मिळाला आहे. पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार सर्वाधिक आवक असलेल्या पिंपळगाव बसवंत येथील उन्हाळी कांद्याच्या 2850 असा सर्वसाधारण दर मिळाला, तर सर्वात कमी असलेले उन्हाळी कांद्याची मनमाड येथे 2700 दर मिळाला. नागपूर येथे सर्वाधिक आवक असलेल्या लाल कांद्याला 2600, तर लाल कांद्याची आवक कमी असलेल्या भुसावळ येथे 2500 रुपयाचा दर मिळाला. बघू शकता राज्यातील कांदा आवक आणि मिळालेले दर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 2700 जास्तीचे दर आहे, कोल्हापूर 3200, त्यानंतर कांदा बटाटा मार्केट मुंबई या ठिकाणी मुंबई कांदा बटाटा मार्केट 3100, त्याच मित्रांनो या ठिकाणी खेड चाकण 3000, धुळे 2770, जळगाव 2627, 2627. धन्यवाद. लाईक.